नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 म्हणजे NEP 2020.
हो, तब्बल 34 वर्षांनी आपल्या शिक्षण पद्धतीत इतका मोठा बदल होतोय.
बरोबर. आणि आमच्यासमोर राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 परिवर्तन आणि प्रगती यावर आधारित काही मुद्दे आहेत.
हो, याच आधारावर आपण बघूया की नेमके काय बदल आहेत, त्यांचा उद्देश काय आहे आणि शिक्षण क्षेत्रावर याचे काय परिणाम होऊ शकतात.
अगदी. म्हणजे शालेय शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत सगळंच बदलणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच. सुरुवात याच्या मूळ विचारांपासून करूया का? म्हणजे हे धोरण कशावर आधारित आहे?
हो, सांगा ना.
हे बघा, यात पाच मुख्य गोष्टी आहेत. सर्वांना संधी मिळणं, काही भेदभाव नसणं, शिक्षणाचा दर्जा, तो परवडणारा असणं आणि उत्तरदायित्व.
अकाउंटेबिलिटी ज्याला म्हणतात.
अच्छा. आणि या सगळ्याचा उद्देश आहे भारताला एक ज्ञान महासत्ता बनवणं.
आणि हे सगळं 2030च्या जागतिक ध्येयांशी पण जोडलेलं आहे, बरोबर?
अगदी बरोबर. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सशी हे जोडलं गेलंय.
बरं, मग शालेय शिक्षणातले बदल बघूया. ती 10+2ची पद्धत बदलतीये, हे खरंय?
हो, तो एक मोठा मोठा बदल आहे. आता 10+2 नाही, तर 5+3+3+4 अशी नवी रचना असेल.
5+3+3+4 म्हणजे?
म्हणजे वयाच्या 3 वर्षापासून शिक्षण सुरू होईल. पहिली 5 वर्ष म्हणजे वय 3 ते 8 हा पाया असेल, फाउंडेशन स्टेज.
ओके, म्हणजे अगदी लहान वयापासून सुरुवात.
हो, आणि ही खूप महत्वाचं मानलं जातंय. अजून एक गोष्ट म्हणजे जी 2 कोटी मुलं शाळेबाहेर आहेत त्यांना परत आणायचं लक्ष आहे.
2 कोटी, खूप मोठी संख्या आहे. आणि शिकवण्याच्या पद्धतीत काय बदलणार? म्हणजे नुसती पुस्तकं की अजून काय?
नाही नाही, फक्त पुस्तकं नाही. पाठांतराऐवजी अनुभवातून शिकण्यावर भर असेल. क्रिटिकल थिंकिंग म्हणजे चिकित्सात्मक विचार. 21व्या शतकासाठी जी कौशल्य लागतात ती विकसित करण्यावर भर असेल. आणि कला, विज्ञान, व्यावसायिक शिक्षण यातलं ते कडक विभाजन पण कमी होईल.
अच्छा, म्हणजे विषय निवडायला जास्त स्वातंत्र्य असेल.
तसंच काहीसं. आणि व्यावसायिक शिक्षण तर सहावीपासूनच सुरू होईल. इंटर्नशिप वगैरे पण असेल त्यात.
अरे वा. आणि भाषा, मातृभाषेचा काय मुद्दा आहे?
त्यावर पण भर आहे. किमान पाचवीपर्यंत आणि जमलंच तर आठवीपर्यंत शिक्षण मातृभाषेत किंवा स्थानिक भाषेतून द्यावं असं म्हटलंय. त्रिभाषा सूत्र चालू राहील, पण कोणतीही भाषा लादली जाणार नाही हे स्पष्ट केले. संस्कृत आणि इतर भारतीय भाषा शिकण्याचे पर्याय पण असतील.
आणि परीक्षांचं काय? त्यांचं टेन्शन कमी होणार का?
तसा प्रयत्न आहे. आता फक्त वर्षाच्या शेवटी परीक्षा नाही, तर सतत मूल्यांकन होईल. Formative assessment. तिसरी, पाचवी आणि आठवीत परीक्षा असतील. दहावी बारावी बोर्ड परीक्षा पण राहतील, पण त्यांचं स्वरूप बदलेल. जास्त कॉम्प्रिहेन्सिव्ह असेल ते.
त्यासाठी पारख नावाची एक राष्ट्रीय पातळीवरची संस्था पण स्थापन होतीये. Performance Assessment Review and Analysis of Knowledge for Holistic Development.
पारख. ठीक आहे, पण हे सगळं कागदावर ठीक आहे, पण सगळ्यांपर्यंत पोहोचणार कसं? म्हणजे जे गरीब आहेत, वंचित आहेत त्यांच्यापर्यंत.
बरोबर आहे प्रश्न. त्यासाठी पण तरतुदी आहेत. जे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, SEGs, त्यांच्यावर विशेष लक्ष असेल. शिक्षकांची भरती प्रक्रिया पण जास्त पारदर्शक होईल. गुणवत्तेवर आधारित प्रमोशन मिळेल. त्यांच्यासाठी National Professional Standards for Teachers, NPST पण तयार होतील.
हे महत्वाचं आहे. आता जरा उच्च शिक्षणाकडे येऊया. तिकडे काय दिसतंय?
तिकडे पण मोठे बदल आहेत. सगळ्यात मोठं लक्ष आहे ग्रॉस एनरोलमेंट रेशो म्हणजे GER 50 टक्क्यांपर्यंत नेणं 2035पर्यंत.
50%? आता किती आहे?
आता साधारण 26.3% आहे. म्हणजे जवळपास दुप्पट करायचंय.
बापरे, त्यासाठी तर खूप जागा वाढवाव्या लागतील.
हो, 3.5 कोटी नवीन जागा निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे.
प्रचंड मोठं काम आहे हे. आणि शिक्षण पद्धतीत काय बदल आहेत? जास्त फ्लेक्सिबल होणार असं ऐकलंय.
अगदी. आता विद्यार्थ्यांना एकाच वेळी अनेक विषय निवडता येतील. मल्टीडिसिप्लिनरी आणि मल्टिपल एंट्री एक्झिट ऑप्शन्स असतील.
म्हणजे?
समजा कुणी एक वर्षांनी शिक्षण सोडलं तर त्याला सर्टिफिकेट मिळेल, 2 वर्षांनी डिप्लोमा, 3 वर्षांनी डिग्री आणि जर 4 वर्षांचा कोर्स केला तर बॅचलर्स विथ रिसर्च डिग्री मिळेल.
अच्छा, हे तर खूप चांगलं आहे. म्हणजे मध्येच शिक्षण सुटलं तरी वाया जाणार नाही.
बरोबर. आणि त्यासाठी अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट पण असेल. तुमचे क्रेडिट्स तिथे जमा राहतील.
ओके, म्हणजे नंतर कधीही वापरता येतील ते.
हो. संशोधनासाठी पण नॅशनल रिसर्च फाउंडेशन, NRF स्थापन होणार आहे.
म्हणजे संशोधनाला चालना मिळेल.
नक्कीच. आणि या सगळ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एकच मोठी संस्था असेल, भारतीय उच्च शिक्षण आयोग, HECI. अर्थात मेडिकल आणि लॉ शिक्षण वगळून.
म्हणजे खूप सारे रेग्युलेटर्स कमी होऊन एकच येणार.
हो, त्याचे चार भाग असतील: नियमन, मानकं ठरवणं, निधी देणं आणि मूल्यांकन करणं. आणि कॉलेजेसची ॲफिलिएशन पद्धत पण हळूहळू बंद करून त्यांना स्वायत्तता दिली जाईल 15 वर्षात.
बरं, आणि टेक्नॉलॉजी? ऑनलाईन शिक्षण?
त्यासाठी National Educational Technology Forum, NETF असेल. टेक्नॉलॉजीचा वापर वाढवण्यावर आणि ऑनलाईन शिक्षणावर भर दिला जाईल.
आणि भारतीय भाषांचं काय?
त्यांच्या प्रसारासाठी पण तरतूद आहे. भाषांतरासाठी संस्था, पाली, पर्शियन, प्राकृतसाठी पण संस्था, असं बरंच काही आहे. अगदी परदेशी विद्यापीठांना भारतात कॅम्पस उघडायला परवानगी देण्यापर्यंत विचार आहे.
म्हणजे एकूणच अगदी मुळापासून ते थेट संशोधनापर्यंत सगळीकडेच बदलांचा विचार दिसतोय. आणि यासाठी GDPच्या 6% खर्च करण्याचं उद्दिष्ट पण आहे.
हो, हे शिक्षण व्यवस्थेला अधिक लवचिक, समग्र आणि 21व्या शतकाच्या गरजा पूर्ण करणारं बनवण्याचा एक खूप मोठा आणि महत्वाकांक्षी प्रयत्न आहे, यात शंका नाही.
हे खरं आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. या धोरणात इतके मोठे आणि चांगले बदल सांगितले आहेत, पण हे सगळं प्रत्यक्षात आणणं, विशेषतः आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात, अगदी दुर्गम भागात, यातलं सगळ्यात मोठं आव्हान काय असेल? याची अंमलबजावणी करणं किती सोपं किंवा कठीण असेल, यावर खरंच विचार करायला हवा.